सध्याच्या युगात आदर्श व सुसंस्कृत मित्रपरिवार लाभणं हीच मोठी संपत्ती, माननीय श्री राजू सावंत. सध्याच्या मॉडर्न युगात आदर्श व सुसंस्कृत मित्रपरिवार लाभणं हीच मोठी संपत्ती असल्याचे परखड मत श्री राजू सावंत यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या आयोजित कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. श्री राजू सावंत हे जत ग्रामीण भागातील एक तरुण व्यक्ती यांनी ग्रामीण भागातून जतसारख्या शहरी भागामध्ये कठीण कौटुंबिक परिस्थिती असतानाही स्वबळावर गेल्या काही वर्षापूर्वी सावंत ऑनलाईन फर्म चालू केले. या प्रवासात नेहमी चांगले, सुसंस्कृत व सद्विचारी मित्रांची संगत लाभल्याने आपण स्वबळावर वार उभारलो असल्याचं श्री सावंत म्हणाले. राजू सावंत यांनी आपल्या आदर्श विचाराद्वारे मोठा मित्रपरिवार जत तालुक्यात निर्माण केलाय. विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवणारे श्री राजू सावंत यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवाराने मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी विविध क्षेत्रातून सर्व मान्यवर व मोठा मित्रवर्ग उपस्थित होता.